हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवांशक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू सौर ग्रीष्म, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. सायंकाळी सात वाजून एक मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर उत्तर आषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. मध्यरात्री बारा वाजून बारा मिनिटानंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिट मिनिटानंतर बहुकरणाला सुरुवात होईल. सायंकाळी सात वाजून एक मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत, शनी मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी, संकल्पासाठी पाणी घ्यायचे आहे. यात अक्ष थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करायची मित्रांनो. हरोम शिवा शिवा शंभो राज्ञा प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणे सौर ग्रीष्म ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे भानुवासरे पूर्वाषाढ नक्षत्रे सिद्ध योगे विष्टीकरणयुक्तायम सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा सहारा घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक वीस, एकवीस, बावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चोवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी आणि भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये उपलब्ध नाही मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस, एकवीस, बावीस आणि पंचवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला आहे मित्रांनो दिनांक वीस, एकवीस, चोवीस आणि पंचवीस. यात आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, देव काळामध्ये करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर पंडिताच्या माध्यमातून काही नियम थोडेसे वेगळे आहेत, ते जाणून घ्यावे मित्रांनो. नियम तेच आहेत, पण आपल्याला घरी आपण तो नियम पाळत नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर संबंधित देवतांचा अभिषेक दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या संबंधित मूर्तीवर घ्यावा लागतो मित्रांनो. तेव्हाच अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती ही जागृत राहते आणि आपल्याला आशीर्वाद देण्यालायक राहते मित्रांनो. अन्यथा अशा मूर्तीची देखील मूर्ती देखील खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसे होत नाही, कारण पुजारीच्या माध्यमातून सकाळ, दुपार, संध्याकाळ अभिषेकयुक्त पूजा अर्चा होत असते मित्रांनो. त्यामुळे मंदिरात गेल्यानंतर आपल्याला प्रसन्नता वाटते मित्रांनो. मूर्तीकडे पाहिल्यानंतर आपल्याला प्रसन्नता वाटते मित्रांनो, मूर्ती प्रसन्न वाटते. याचे कारण केवळ अभिषेक आहे मित्रांनो. मंदिरातील वातावरण आपल्याला घरी तयार करायचे असेल तर आपल्याला अभिषेकाचे कर्मकांड करावेच लागेल मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा राहूच्या अंडर असलेला भद्रा योग आहे मित्रांनो. त्यामुळे महत्वाची कामे या वेळेपर्यंत करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे जास्त असते. भानुसप्तमी आहे मित्रांनो, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. हा रवी संबंधी अर्थात सूर्यासंबंधी सप्तमी तिथी आहे ही. यासाठी काही नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत मित्रांनो आणि सूर्याची पूजा करायची आहे. सप्तमी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले माता किंवा पिता आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे, विधिवत करायचे आहे आणि पंडिताच्या माध्यमातून करायचे ना अपराह्न काळात करायचे. मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अशा केल्यानेच आपली पितर सेवा जी आहे ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सायंकाळी सात वाजून एक मिनिटांपर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंतच आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करणार असाल तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते सहा वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण या दीड तासात आपली महत्त्वपूर्ण कामे करू करायची नाही, करू नका मित्रांनो, कारण त्यात आपल्याला यश मिळण्याची शक्यता फार कमी असते. इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश मिळेल आपल्या कामामध्ये. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.